आत्माच काजू इथे भाजले आहेत. गॅस आलाय, गॅस काजूत ना भूत. बघूया पॅटीज आहे का, पॅटीज नाही तर वडापाव काय जे भेटेल ते.
हे बघ.
आणि बघा टाइम लागतो.
मुंबई पालगाव Mega highway.
हा मेगा हायवे एकदम सुपर फास्ट. ते काय ओसा ओसणी असतं ना, एका म्हणतात ओसणी चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपण टायगरला फिरवायला घेऊन आलोय. राजू आहे आपल्यासोबत. आणि इथे सूर्य वर आलाय आणि धुकाची चादर अशी पसरली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी अविनाश. तर आज आपला daily vlog असणार आहे. आजच्या दिवसात मी जिथे जिथे गेलेलो ते तुम्हाला पाहायला भेटेल, ते शूट केले. आणि आज आपण आत्तेकडे पण गेलेलो, आत्तेच्या घरी होम होता, त्यानिमित्ताने आत्तेने जेवायला आपल्याला बोलवलेलं, तर तेही तुम्हाला पाहायला भेटेल. तसंच आज ओवसा पण होता, तेही तुम्हाला पाहायला भेटेल. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा. धन्यवाद. म्हणजे आवड आहे कुत्रे पाळायची म्हणून, बरोबर ना? का असं कोंबडीचं रक्षण विक्षण व्हावं, म्हणजे साप बीप येतात तर ते मुंगूस मुंगूस येतात त्यासाठी, म्हणजे कुत हे कोंबड्यांना मुंगूस खातात ना, पिल्लां बिल्लांना, त्यामुळे कुत्रे असलेले भुकले.
कोंबडी कोंबडी आणि कोंबडी कोंबडी आहेत ना, बॉयलर तिकडे गावठी, त्याच्यामुळे
हां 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 अच्छा. मग आता आपल्याला गुरं पण सोडायची आहेत की नाही?
गुरं पण आहेत आमचे आणि त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत पण जातात गुरं.
आहेत ना, आता सोडणार आहे की? हां ते तर आहे, त्यांच्यासोबत कुत्रे जातात ना, म्हणजे त्यांचं रक्षण करतात, म्हणजे घेऊन येतात नीट त्यांना, बरोबर. आणि हा टायगर, टायगर हां, तर आपण आलोत.
बॉयलर आणि गावठी.
बॉयलर आणि गावठी. अच्छा, पण बॉयलर आता नाही आहेत ना आपल्याकडे, गावठी आहेत ना? आहेत, मला वाटलं नाही आहेत. घेतला कधी आज हा माल घेतला का? तर मित्रांनो पाहू शकता आपल्या कोंबड्या बॉयलर आणि गावठी घेतले. इथे गावठी आणि इथे ढोर आहेत, गाई म्हशी. गाई म्हशी. काजू भाजतायत आणि आपण काजू बघतोय मित्रांनो.
उठलो.
लवली आहे जमीन.
काजू इथे भाजले आहेत, मस्त भाजलेत. हे दोन टाक, हे तो नको चुलीत टाकतो, भाजवत नाही तो. तर फायनली आपले काजू भाजून झालेत, मस्तपैकी आपले काजू भाजून झालेले आहेत. आता आपण मस्तपैकी त्यातला गर काढून घेऊया तोडून. काजू भाजलेले काजू पाहू शकता. हा एक काजू. आत्ता जे काजू भाजले ते प्रॉपर भाजले नव्हते ॲक्च्युली. तर मी एक काजू फोडायचा प्रयत्न केला पण तो काय फुटला नाही. आणि हे काजू वंशासाठी भाजलेले काकीने, म्हणजे वंशाला लागतात ते काजू. तर आम्ही परत नंतर पुन्हा भाजून त्यातनं गर काढला, कारण ते प्रॉपर भाजले नव्हते. कडकच आहेत, भाजले नाहीत. तोडायची टेक्निक आपल्या.
आज बकरी ना सोडू
मित्रांनो आता आपण चाललो आहोत पॅटीस खायला, बघूया भेटतंय का आपल्याला. आणि आपण खालती दुकानावर चाललो आहोत, तर बघूया पॅटीस खा आहे का.
तो सोबत बघ, हे बघ
पॅटीस नाही तर वडापाव काय जे भेटेल ते.
हे बघ सोबत
आणि हे बघा आपले दोघं चंगू वंगू आले आपल्या मागणं, काहीतरी खाईल. त्यांना बिस्किटचा पुडा द्यायला पाहिजे त्या पार्लेजी. आणि राजू पण आहे आणि मी. तर पाहू शकता इथला नजारा. थांबा मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो शॉर्टकट रस्ता. तर हे शिवडाव शिवडावच्या इथे आलो आपण आणि इथे दुकान आहे आणि इथं हॉटेल, या हॉटेलात आपल्याला जायचं आहे.
ऑर्डर
हम्म.
सबंध तीन दिवसाचा. आणि आम्ही काय केलं मग ते काल गावात काय म्हणू लागले, देवाचे पैसे.
तो बघ तो तो
चला आता आपण पार्सल घेतलंय पॅटीस, आता जाऊया. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे तांबाळे, तांबाळे राऊंड मारायला.
टाइम
टाइम लाग हा मेगा हायवे एकदम सुपर फास्ट.
Mumbai Margaon mega highway.
आता म्हणजे
द्रुत गती.
S T S T S T
महामंडळ परिवहन
टपाल.
ये.
टपाल.
आपण आता आलो आहोत तांबळवरनं डायरेक्ट पाडगावला आत्तेकडे. आत्तेकडे आज होम आहे, तो होमानिमित्त आपल्याला आत्याने बोलवलेला. तर आता आलो आपण पाडगावला आणि हे पाहू शकता आत्याचं घर. आत्याचा हे काय वौसा वौस नाही असतं ना, हे काय म्हणतात, वौसनी चालू आहे. रवी काका आणि काकी आणि नानी. व्हिडिओ व्हिडिओ आहे त्याला. हे बाप्पा आता फोटो काढतात. तर हा होम आहे, पाहू शकता. होम इथे केलं आहे, हे थोडा लेट झालो. आणि आत्तेकडला गणपती, हे डेकोरेशन.
पैसे का वरचे घेऊ नका.
आणि आताच नैवेद्य दाखवलंय देवाला. आणि आत्तेकडली गौर आणि आत्तेकडली गौरी आहे आणि हा गणपती. अच्छा, अंकिताने नेसवलेली आहे साडी. हा. अंकिता आणि मंगेश काकाने नेसवली आहे साडी, पाहू शकता. म्हणजे दोघांनी नेसवली आहे. काय नानी मग कसं काय धांदल आज? धांदल आज धांदल म्हटले आज. जा जेवण बिवण झाला? काय काय आपण जेवण बनवलं आज?
डाळ, भात, वाटाण्याची भाजी, वाटाणे बटाट्याची, पापड, लोणचा, कोशिंबीर, वडे.
हां हां ओके.
अगो तुमचे वंश
नैवेद्य दाखवून झालाय ना आता?
नैवेद्य दाखवून झाला.
तो दुसऱ्याकडे वंश घेऊन घेऊन दे बाबू येस परे.
काय म्हणते आत्या, आज बिझी आहेस खूप?
हा बीच आहे हे काय वंश घेऊन हा?
हां, आज खुश आहे. अहो आज होम आहे तुमच्याकडे.
आमच्याकडे आज होम आहे, गणेश होम.
होम आहे ना?
हो, गणेश होम असतोच.
हां, झालं कसं झालं? मस्त कार्यक्रम.
हा मस्त आला. तू आलाच नाही सकाळी, भटजी काका आले तेव्हा वाट बघत होतो तुझी आम्ही.
मी गेलो. हा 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 ते तांबाळ्यात गेलेलो जरा आणि तांबाळ्याचा बाजार दाखवला.
हा. गौरीचं घेतलं, गौरीचं घेतलं का?
हा घेतले. आज सगळ्यांकडे वौस आहे ना
आज सगळीकडे.
मित्रांनो? पाहतात डेकोरेशन मस्त केलंय आत्तीच्या गणपतीचं. आणि होम पण आता जेवायला बसणारच सर्वे, तर पाहूया आपण आणि जेवायला पण बसूया.
भाई पाना ठेवूक नाही ती.
ह्याची जेवते जेवते त्या बाजून बसले.
हा मी बरोबर बरोबर. आपण पक्या बिक्या हाक मारून सांगा, पप्पा
तकडला तक आवी तकडला.
अर्धवटच कामं करतो.
अंकिता झाला सगळे सांगते.
काय करणार? तांदळाचे वडे, तांदळाचे तांदळाचे वडे.
हा काय म्हणता? तांदळाचे वडे.
हा, ओरिओ नाही, वडे.
हां वडे आहेत ना
हा, तांदळाच्या पिठाच्या पिठाला तयार केलेले.
म्हणजे.
हे कर, पाणी सोड.
हां म्हणजे असं हे आहे का, ह्याच्या वेळी होमाच्या वेळी तांदळाचे वडे करतात ना
जेव का हे कर, जेव काढू मामीचा आणि
आपल्याकडे गावाकडे तांदळाचे वडे.
आजच्या दिवशी असं? अच्छा.
मामीचा वाढलेला पान
मामी वाढत आहे सध्या.
होय आत्ते.
आते का?
आत्या.
होय बघा सोड.
हा हिरवत आणि येत.
काय ता म्हण की
पहिलं तरी पाय पडते इकड नाही.
म्हण की काय ता स्वा काहीतरी.
लाईट पेटवलंय ना काय?
ओम फट स्वा वगैरे काय.
चाळीस.
वड्यान ते वड्यान वड्यान.
तर मित्रांनो आता आपलं जेवण झालंय माझं आणि माझ्यासोबत आहे, नाव काय?
आदित्य.
आदित्य. अरे काका बोलवतोय, चला रिटर्न. आदित्य होता. तर मित्रांनो काही पार्ट व्हिडिओमधले डिलीट झालेत, त्यामुळे तुम्हाला असं कट कट व्हिडिओ वाटत असेल. तर चला तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले जुने व्हिडिओ नक्की पहा. Bye bye.